नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका. आणि आजच्या जे व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीसमध्ये जे काही चालू घडामोडी झालेले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणाला चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? खालपैकी कोणाला चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे माधव गाडगीळ यांना चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक एक हा आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बी सी सी आयच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? बी सी सी आयच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे देवजीत सोकिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जागतिक मानव मानवी हक्क दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? जागतिक मानवी हक्क दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दहा डिसेंबर दहा दहा डिसेंबर या दिवशी जागतिक मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, खालपैकी कोण पाकिस्तानचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले आहेत? खालपैकी कोण पाकिस्तानचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनलेले आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राजेंद्र मेघवार. काय मित्रांनो? राजेंद्र मेघवार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, पंतप्रधान देवेंद्र फडणवीस सॉरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी सह महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केलेला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी महाकुंभमेळ्यासाठी कलश स्थापन केलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रिया प्रयागराज या ठिकाणी कलश हा स्थापन केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, रवींद्र महतो यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे? रवींद्र महतो यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे झारखंड राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणून रवींद्र महतो यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डी गुशेन. काय मित्रांनो? डी गुशेन यांनी जागतिक अजिंक्यपद म्हणजे बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षामध्ये सर्वाधिक शतक झळकवण्याचा विक्रम केलेला आहे? कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षामध्ये सर्वाधिक शतक झळकवण्याचा विक्रम केलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे स्मृती मानधना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते कोठे वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते कोठे वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जोधपूर या ठिकाणी अनावरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरून ऊर्जावीर योजना सुरू करण्यात आलेली आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरून ऊर्जावीर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विजयवाडा या ठिकाणी ऊर्जावीर ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, टाइम्स मासिकचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? टाइम्स मासिकचा पर्सनल ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांना जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा सॉरी बारा मित्रांनो, गीता जयंती दोन हजार चोवीस दिनी कोणत्या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झालेला आहे? गीता जयंती दोन हजार चोवीस दिनी कोणत्या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन दोन म्हणजे भोपाळ या ठिकाणी झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, चौतीसव्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? व्यास चौतीसव्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सूर्यबाला यांना चोवीसव्या व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प हे कितव्यांदा Times person of the year ठरलेले आहेत? डोनाल्ड ट्रम्प हे कितव्यांदा Times person of the year ठरलेले आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन वेळेस ठरलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले आहेत? राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनलेले आहेत?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाकिस्तानचे बनलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, युनिसेफ दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला आहे? युनिसेफ दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा डिसेंबर या दिवशी युनिसेफ दिन म्हणजे दोन हजार चोवीस हा साजरा करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे कोणाच्या हस्ते ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे? आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथे कोणाच्या हस्ते ऊर्जावीर योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते जोधपूर राजस्थान येथे किती फूट उंचीच्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते जोधपूर राजस्थान येथे किती फूट उंचीच्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अकरा फुटाच्या मूर्तीचे म्हणजे पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय फुटबॉल संस्थेचे फिफाने दोन हजार तीस सालचा विश्व विश्वचषक कुठे होणार असल्याचे जाहीर केलेले आहे? आंतरराष्ट्रीय फुटबॉल संस्थेने फिफाने दोन हजार तीस सालचा विश्वचषक कुठे असल्याचे जाहीर केलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सौदी अरेबिया या ठिकाणी दोन हजार तीसचा फिफा म्हणजे वर्ल्ड कप या ठिकाणी होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील मन्याची वाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार हा मिळालेला आहे? कोणत्या जिल्ह्यातील मन्याची वाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार हा मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सातारा या ठिकाणी या गावासाठी मन्याची वाडी या गावाला ग्राम ऊर्जा पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पर्वत दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला आहे? आंतरराष्ट्रीय पर्वत दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय पर्वत दिन दोन हजार चोवीस म्हणजे अकरा डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना ही करण्याची घोषणा केलेली आहे? खालपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना ही सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी घोषणा केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात पार पाडलेली आहे? जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशामध्ये पार पाडलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिंगापूर या ठिकाणी पार पाडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चौदा डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन हा साजरा करण्यात आपलं मिस्टेक मिस्टेक झाली मित्रांनो, संरक्षण आहे. चौदा डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिन हा साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, कोणत्या राज्याने इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना ही सुरू केलेली आहे? कोणत्या राज्याने इंदिरा गांधी सुख सुरक्षा योजना ही सुरू केलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हिमाचल प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.